कन्या राशी. गुरुदेव आपल्या राशीपासून भाग्यस्थानातून गोचर करत आहे, जे आपल्यासाठी शुभदायी आहे. यामुळे धार्मिक कार्यात रुची निर्माण होईल, भावंड सौख्य प्राप्त होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ यशदायी असेल. पण चौदा मे पर्यंत गुरुदेव या स्थानात राहतील, त्यानंतर ते राशी परिवर्तन करतील. शनिदेव आपल्या राशीपासून षष्ठ स्थानातून गोचर करत आहेत. षष्ठातील शनी विरोधकांवर मात करतो. कोर्ट कचेरी समस्यांमध्येही आपल्याला विजयप्राप्ती होईल. एकोणतीस मार्चपर्यंत शनिदेव या स्थानात राहतील, यानंतर ते सप्तम स्थानात विराजमान होतील. त्यामुळे त्यावेळी शुभ अशुभ अशी दोन्ही फलिते प्राप्त होतील. राहू राहू आपल्या राशीपासून सप्तम स्थानातून गोचर करत आहे. यामुळे जोडीदाराशी वादविवादाची स्थिती निर्माण होईल आणि जोडीदाराच्या आरोग्याबद्दलही समस्या निर्माण होतील. याबद्दल अधिक संक्षिप्त जाणून घेण्यासाठी राशी भविष्य महिन्याचे पाहूया. कन्या राशी जानेवारी दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, हा महिना आपल्यासाठी सुखदायी असणार आहे. या महिन्यात आपला आत्मविश्वास वाढेल. कार्यक्षेत्रात, व्यवसायात कौटुंबिक सदस्यांची मदत होईल, त्यांच्याकडून सहयोग प्राप्त होईल. या महिन्यात परिवारातील लोकांबरोबर वादविवाद करू नये. वेळोवेळी मौन ठेवणे महत्त्वाचे ठरेल. कामावर लक्ष केंद्रित करावे. आरोग्य चांगले राहील. कन्या राशी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात धोका देणाऱ्या लोकांपासून दूर राहावे. आपली या महिन्यात फसवणूक होऊ शकते. मित्रांशी मोजकेच आणि कमी बोलावे, नाहीतर वादविवाद होऊ शकतात. कोणाच्याही मध्ये पडू नये, नाहीतर मानसिक तणाव वाढेल. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावे आणि विरोधकांच्या नादी लागू नये. कन्या राशी मार्च दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात अचानकपणे आनंददायी वातावरणातून आपले नातेसंबंध बिघडू शकतात, त्यामुळे सावधान राहा. वाणीवर नियंत्रण ठेवा. देवदर्शन, यात्रा यासारखे पर्यटन घडेल किंवा या संदर्भात आपण विचार कराल. नवीन योजनेत सफलता प्राप्त होईल. स्पर्धा परीक्षेमध्ये आपण यश संपादन कराल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला जाईल. कन्या राशी एप्रिल दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात नवनवीन कामामध्ये संधी प्राप्त होईल, त्याचा नक्की लाभ करून घ्यावा. दूरचे लांबचे प्रवास घडतील. वैवाहिक सौख्य चांगले राहील, ज्यामुळे गृहसौख्य चांगले जाईल. आरोग्य चांगले राहील. आर्थिक स्थिती मजबूत असेल.
कन्या राशी मे दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात विनाकारण टेन्शन घेऊ नका. नको तो विचार सतत करू नका. कामावर विश्वास ठेवून योग्य कर्म करावे. मित्रांचा सहयोग आपल्याला या महिन्यात प्राप्त होईल. मे महिन्याच्या मध्यात कार्यक्षेत्रात सफलता प्राप्त होईल. व्यापारी क्षेत्राशी निगडीत असलेल्यांना यश मिळेल. आधी केलेल्या कामाचे चीज होईल. वैवाहिक सौख्यात मधुरता नांदेल. एकंदरीत आनंददायी वातावरणात हा महिना जाईल. कन्या राशी जून दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात नवीन कार्यात मन रमेल. वरिष्ठांकडून आपल्याला सहयोग प्राप्त होईल. भूमी, वाहन खरेदीचा योग या महिन्यात घडत आहे, याचा नक्की लाभ करून घ्यावा. भूमी, वाहन संदर्भात आपल्याला सौख्यही लाभेल. व्यवसायात यश संपादन कराल. कुटुंबामध्ये वाढ होईल. नवीन सदस्याचे आगमन होईल. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आर्थिक स्थिती चांगली राहील. आर्थिक मार्ग खुले होतील. आरोग्य समस्या मात्र या महिन्यात त्रास देतील, तेव्हा सतर्क राहावे. वेळेवर पथ्यपाणी करावे. घरात नक्की आनंदी वातावरण असणार आहे, याचा लाभ करून घ्यावा. कन्या राशी जुलै दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, हा महिना आपल्यासाठी उन्नतिकारक असणार आहे. पारंपरिक समस्या समजूतदारपणे आपण सोडवाल. व्यर्थ कोर्ट कचेरी समस्यांपासून आपण मात्र दूर राहिले पाहिजे, नाहीतर आ बैल मुझे मार असे होईल. शत्रू या महिन्यात आपल्याला त्रास देऊ शकतात. शत्रू षडयंत्रांपासूनही आपण स्वतःला वाचवावे, सावधान राहावे. आरोग्य चांगले असेल. कन्या राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात गुंतवणुकीत भर पडेल. नवीन गुंतवणूक करणे लाभदायी ठरेल. जमा बचतीत भर पडेल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. विरोधी पक्ष, शत्रू आपल्याला त्रास देतील आणि ते शत्रू स्वतःच्या कामातही मग्न राहतील. या महिन्यात संतती सौख्य चांगले राहील. ते त्रास देणार नाहीत. खेळ अभ्यासात मग्न राहतील, त्यामुळे कौटुंबिक सौख्य चांगले असेल. कन्या राशी सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपण कामाला प्रथम प्राधान्य द्याल. वेळेचा सदुपयोग कराल. मुलांच्या शिक्षणात प्रगती दिसून येईल. मुले स्वतःहून अभ्यासात लक्ष देतील. आरोग्याबद्दल मात्र आपण काळजी घ्यावी. वायुविकार आपल्याला त्रास देतील. मानसिक अस्थैर्यही जाणवेल, त्यामुळे पथ्यपाणी वेळेवर करावे. कौटुंबिक सौख्य चांगले राहील.
कन्या राशी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात सामाजिक कार्यात आपल्याला रस निर्माण होईल आणि आपण त्यात सहभागीही व्हाल. दूरचा प्रवास योग घडेल, यात्रा घडतील, ज्यामुळे मन प्रसन्न वाटेल. या महिन्यात नोकरीमध्ये पदोन्नती होईल आणि पारितोषिकही प्राप्त होईल, ज्यामुळे आपण खुश राहाल. रोजच्या दैनंदिन कामाकडे दुर्लक्ष होणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. जोडीदाराला मात्र समजून घ्यावे. कन्या राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत होईल, अर्थात छप्पर फाडके लाभही होईल. वाणीवर मात्र नियंत्रण ठेवावे. छोट्या मोठ्या परिस्थितीमध्ये न डगमगता पुढे गेले पाहिजे. या महिन्यात शिवशंकरांची उपासना करावी. मनात संशय आणि भय ठेवू नये, पुढे जावे. श्रद्धा सबुरी या महिन्यात घेणे महत्त्वाची असेल. मित्रमैत्रिणींनो, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने हा महिना अनुकूल असेल. कन्या राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, हा महिना आपल्यासाठी काही खास घेऊन येत आहे. अर्थात या महिन्यात चढ उतारही जाणवतील. उत्साहपूर्वक वातावरण असेल. कामाबद्दल आपल्याला आस्था निर्माण होईल. नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी हा महिना अनुकूल आहे, याचा नक्की लाभ करून घ्यावा. सफलता प्रयत्नाने प्राप्त होईल. मित्रमैत्रिणींनो, उत्तरार्धात हा महिना नक्कीच चांगला जाईल.